<clears throat> गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आहे 20 तारीख, बघा 20 डिसेंबर. गुड मॉर्निंग तुम्हाला. बघा इथं सकाळी 7 वाजले तरी बी अंधारच आहे बघा पुण्यामध्ये. बघा पाहू शकता या ठिकाणी. बघा सकाळचे आता 7 वाजलेले आहेत. लोक आहे ना शाळेला चाललेले आहेत. बघा मित्रांनो, ड्युटीला चाललेले आहेत. बघा गाड्यावरची गर्दी बघा मित्रांनो. बघा पाहू शकता या ठिकाणी. बघा लई गर्दी आहे. बघा 7 वाजले तरी बी उन्हाचं दर्शन नाही मित्रांनो. बघा पाहू शकता नुसतं थंडीचा गारठा आहे. बघा हे आमचं बघा छोटंसं गार्डन आहे. बघा घरगुती गार्डन. बघा इथं तुळस आहे. इथं मनी प्लांट लावा म्हणजे नुसता पैशाचा महापुण्य येईल तुम्हाला. इथं हे आहे बघा पर्णकुटी हे लावलेले आहेत. कोरपड आहे, कोरपड लावलेली आहे. बघा हे तुळस आहे. बघा इथं चमकुरा झाड आहे. इथं बघा स्वस्तिकडा, कढीपत्ता, मोगरा. बघा हे आमच्या घरी जे आहे ना इथं बांधकाम चालू आहे. बघा पुढं बघा. बघा मित्रांनो, बघा पाहू शकता या ठिकाणी. बघा आमचा बोर्ड आहे तिथं. बघा हे माझं मिलिंद घाटे. बघा बघा अशा प्रकारे आमचं आहे बोर्ड. मित्रांनो बघून घ्या, हे आमचं आहे ना बघा, हे बघा परिसर आहे. बघा इकडं बाबा आता ड्युट्याचा टाईम आहे. बघा हा हा परिसर आहे. 7 वाजलेले आहेत मित्रांनो. बघा हे आमचं बोर्ड आहे, बघू शकता या ठिकाणी. बघा बघा आम्ही हे सर्व आहे ना लोनचे कामं करतो. पटापट पटापट पट लोन यावा. <coughs> बघा मित्रांनो लय गर्दी आहे. बघा हे बघा हा बोर्ड आहे. बघा हे आमचं हे बोर्ड आहे. बघा Milind Ghate and associate tax consultant, सर्व लोनचे कामं केले जातात. आम्हाला तसं बघा मित्रांनो, आम्ही इथं जे आहे ना छोट्या लोकांना मोठं करत असतो. मोठ्या लोकांना कोणी मोठं करत असते, पण छोट्या लोकांना मोठं करणं हे सर्वात मोठं काम असते. हे आमचं फक्त आमचं ध्येय आहे छोट्या लोकांना मोठं करणं. बघा मित्रांनो हे आहे बघा CCTV camera आहे.
बघा मित्रांनो, बघा पाहू शकता या ठिकाणी. बघा मित्रांनो, आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. बघा पोरं चालले शाळेमध्ये. बघा या ठिकाणी बघा आमचं अंगणवाडी मोरे वस्ती चिखली पुणे या ठिकाणी. बघा इथं ऑफिसचा बोर्ड लावलेली आहे. बघा पाहू शकता. बघा मित्रांनो, लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन ब्लॉग पाठवू. तुम्ही जर सबस्क्राईब नाही केले तर आमचा व्हिडिओ तुमच्याकडे पोहोचू शकणार नाही. बघा आमचे जर प्रत्येक ब्लॉग जर तुम्हाला बघायचा असेल तर आमच्या प्रत्येक व्हिडिओला लाईक करत जा आणि शेअर करत जा मित्रांनो. बघा हे बघा आमची गाडी आहे पार्किंगमध्ये. बघा इथं आहे झाड लावलेले आहे बघा शेवंतीचं. बघा इथं आहे बघा लावलेलं आहे. बघा इथं पण आहे खाली आहे ना, खूप मोठं झालं. इथं कांद्याची पात आहे. हे बघा इथं आहे हे झाड आहे. बघा मित्रांनो, पूर्ण घरे घर आहेत, मोठे बिल्डिंग आहे. हे बिल्डिंग असल्यामुळं आहे ना ते 10 वाजेपर्यंत आहे ना आम्हाला उन्हाचं दर्शनच होत नाही, ऊनच मिळत नाही. बघा अशी आहे. बघा मित्रांनो, बघू शकता, पाहू शकता ह्या ठिकाणी. मित्रांनो लाईट बघा. बघा मित्रांनो, हे बघा आमची आहे ना महाकाली देवी आहे. बघा मित्रांनो, आमचं हे कुलदैवत आहे. बघा बघा हे महाकाली देवी आहे, कुलदैवत आहे. बघा हेच आमचं श्रद्धास्थान, आमचं हे स्थान आहे, आमचं हे कुलदैवत आहे. तर आम्ही यांची सेवा करत असतो. महाकाली देवी आमची रुद्रपूरची. बघा हे आमचे एक राजे आहेत. बघा हा बघा बघा आमचे मधू सकाळ सकाळी मोबाईल घेऊन बसले. काय करायला अगं माय माय, ही असे डेकोरेशन केलेले आहे.
हां, चांगलं आहे की माय, चांगलं कार्यकर्ते आहे माय तुम्ही. हे का असे या प्रकारे आम्ही इथं डेकोरेशन केलेले आहे. बघा, रूममध्ये असं पेपर लावून आणि इकडे वरती बघा तिरंगा आहे बघा लावलेले तिरंगा लावले आहे बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, आपल्या प्रत्येक घरामध्ये आहे ना मित्रांनो. हां, मस्त आहे. बघा मित्रांनो, आपल्या घरी प्रत्येकाने आहे ना असे आपले शिवाजी महाराज, आपले हे राज्य, आपले हे कुलदैवत असे प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये ठेवत जावा. म्हणजे ज्याने आपल्यासाठी पूर्ण आयुष्य घातले ते आपले राजे आहेत. आपले राजे आहेत म्हणूनच आपण आहेत, हे प्रत्येकाने लक्षात ठेवायला पाहिजे. प्रत्येक घराघरामध्ये आणि प्रत्येक गावामध्ये असे पुतळे उभा टाकायला पाहिजे. राजकारण्यांनो लक्ष द्या, प्रत्येक खेड्याखेड्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये असे राज्याचे पुतळे असायला पाहिजे आणि घराघरामध्ये असे राज्यांचे आहे ना पुतळे असायला पाहिजे. मित्रांनो, जेव्हा राजे होते त्यावेळेस आहे ना खूप आपले आपुलकी होती लोक. जेव्हा आमचे राजे होते त्या काळामध्ये त्यांच्या ना आमच्या आता महिलांचा खूप सन्मान होत होता, आदर होता, मान होता आणि सर्व लोक आपुलकी होती, एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना होती. आता काय हे आमच्या आता ह्या काळामध्ये बघा, आता जे चालू आहे, आता कोणी एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना राहत नाही आणि आमच्या महिलाचा आणि भारत मातेचा काही सन्मान हे लोक राजकारणी लोक ठेवत नाहीत. तरी मी हात जोडून विनंती करतो की आपण एकमेकाबद्दल आपुलकीची आणि प्रेमाची भावना ठेवा. आमचे हे राजे आहेत शिवाजी महाराज, यांचे तुम्ही विचार घ्या. एवढंच मी बोलतो. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. Okay, bye.
भरला का वेगळा?